आणि मित्रांनो यार, आज पूर्ण दिवस असा झाला की माझ्या फॅमिलीशी कॉन्टॅक्ट तुटलाय पूर्णपणे. कोणीतरी माझ्या नावाने सिम कार्ड घेतलाय आणि माझी पूर्ण वाट लावून ठेवलाय.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर काल रात्री आम्ही निघालो सेलिंगसाठी आणि आता चाललो पुन्हा आम्ही लेंगे पोर्टला. या लेंगे पोर्टला झाल्यात. तर लेंगे पोर्ट बरं आहे मित्रांनो, तिकडे कोणाचं टेन्शन नाही, काय नसते. बंदराबादला थोडा असते प्रॉब्लेम. मित्रांनो काल भरपूर शिपवरती भांडणं म्हणजे भांडणं चालू होती. मजा आली भांडणं बघायला सुद्धा. खूप महिन्यानंतर भांडणं बघायला भेटलाय. तर काय ना, आता चाललो, जस्ट वॉचसुद्धा संपलाय माझा, आता जाऊन रेस्ट करतोय. तर तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर आता जातोय आणि डायरेक्ट झोपतोय. तर भेटूया डायरेक्ट आफ्टरनूनला मित्रांनो. चला यार मित्रांनो, सहा वाजता वॉचवरनं आलो. जसा नेटवर्क आला तर मी मला नेट यूज करतो, पण माझ्या जोडीला झाला थोडा सीन असा झाला की इथे बाहेर असल्याकारणाने नेटवर्क नसतं आम्हाला. तर आज आठ नऊ महिने व्हायला आलेत नेटवर्क नव्हता. तर सिम कार्ड कोणाच्या तरी नावावरती झाला तो आणि त्याने तो व्हॉट्सअप चालू केला आणि माझा फॅमिलीशी कॉन्टॅक्ट पूर्णपणे तुटला आहे मित्रांनो. आता शेवटीला माझ्या मित्राचा मोबाईल घेतला आहे, त्याच्यावरनं फॅमिलीला फॅमिली मेंबरला मेसेज केला आहे की त्या नंबरला फोन कर आणि विचार की तो सिम कार्ड कोणी घेतला आहे वगैरे, आणि त्याला बोल की तो माझा सिम कार्ड आहे वगैरे. आता तेच चालू आहे. आणि वाजल्यात किती, साडेसात वाजल्यात मित्रांनो, अजूनपर्यंत ते प्रॉब्लेमच सॉल्व करत आहे मित्रांनो. यार काय बोलणार, आता बघू त्याच्याशी कॉन्टॅक्ट तर करत आहेत ओ टी पीसाठी. तर त्याने जर ओ टी पी दिला तर बेस्ट, नाही तर मग काय नाही होणार, कारण माझं ऑलमोस्ट सर्व त्याच्यावरतीच आहे, अकाउंट वगैरे, बँक अकाउंट वगैरे. बघू काय होते ते आता हळूहळू.
Two hours later.
Good afternoon मित्रांनो. तर जस्ट आम्ही एक वाजल्यात आणि जस्ट पोचलो आम्ही आता लेंगे पोर्टला, जिथे अँकर स्टेशन आहे लेंगे पोर्टचा, तिथे येऊन आम्ही जस्ट पोचलोत. टगबाज आहे आणि लँडिंग क्राफ्ट आहे. जस्ट पोचलोत आम्ही. आता काय माहिती नाही अँकर आहे का डायरेक्ट बर्थिंग आहे ते. अँकर असला तरी पण आमच्यासाठी चांगलाच आहे आणि बर्थिंग असला तरी आमच्यासाठी चांगलाच आहे. बघू आता काय असेल आणि काय नाही ते. वेटिंग तर करत आहेत आम्ही, बघू काय होते ते. आणि थंडीसुद्धा भरपूर आहे मित्रांनो. दुबईला तेवढी नव्हती पण इराणला भरपूर थंडी आहे. बघू आता.
चला आता आम्ही केलाय अँकर ड्रॉप. आता बघू कधी पोर्टवरती जातील आणि कधी नाही ते. गुड इव्हनिंग मित्रांनो. तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजल्यात आणि ड्युटीवरती होतो, थोडं काम सुद्धा करत होतो. बेल्चमधला पाणी होता ते बाहेर काढत होतो पूर्ण. आणि मित्रांनो यार आज पूर्ण दिवस असा झाला की माझा फॅमिलीशी कॉन्टॅक्ट तुटलाय पूर्णपणे. कोणीतरी माझ्या नावाने सिम कार्ड घेतलाय आणि माझी पूर्ण वाट लावून ठेवलाय. कारण घरी काय कॉन्टॅक्ट होत नाहीये कोणाशीच, काहीच नाहीये. मित्राच्या मोबाईलवरनं मेसेज केलेला, तो समोरच्याला बोलला तू सिम कार्ड बंद कर. बोलतो मी तीन महिन्याचा रिचार्ज केला. त्याला बोलला की मी तुला तीन महिन्याचे पैसे सुद्धा द्यायला रेडी आहे, तू सिम कार्ड बंद कर, कारण मला गरजेचं आहे ते सिम कार्ड. कारण ऑलमोस्ट या सिम कार्डवरती माझं सर्व डॉक्युमेंटेशन, सर्व अकाउंट वगैरे सर्व याच्यावरतीच आहे मित्रांनो. त्याच्यामुळे माझी आता पूर्ण वाट लागल्या, कारण ऑफिसला सुद्धा हाच नंबर आहे. तर आणि असं आहे की आता माझा घरी येण्याचा टाईम जवळ येत आहे, तर ऑफ-, ऑफिसला जर मला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ह्याच नंबरने करावा लागणार आहे. त्याच्यामुळे माझी वाट लागला, काय होईल काय माहिती नाही. आणि तो समोरचा बोलतोय, अं, असं झालं की तो बोलतो मी नाशिकवरनं सि-, म्हणजे सिम कार्ड नाशिकवरनं घेतलाय आणि ज्याने सिम कार्ड घेतला तो बोलतो मी मुंबईला राहतो. हेच काय समजत नाही की नक्की काय आहे, काय नाही ते. कारण आम्ही दोघांना सुद्धा कॉन्टॅक्ट करतो. ज्याने सिम कार्ड घेतलाय त्या नंबरला आम्ही फोन करतो, माझ्या नंबरला तो बोलतो मी मुंबईला राहतो आणि मी नाशिकवरनं सिम कार्ड घेतलाय. त्याला फोन केला नाशिकवाल्याला, तो बोलतो त्याला नका फोन करू, मला फोन करा. आणि मित्रांनो पूर्ण माझी वाट लागून राहिलंय, काय होईल काय माहिती नाही. एकटा करतोय, तो बोलतो मी सिम कार्ड बंद करतोय करतोय, कधी करेल काय माहिती नाही. जिथपर्यंत करत नाही तिथपर्यंत आपल्याला हीच परिस्थितीमध्ये राहावं लागणार आहे. बघू आता पुढे काय होतं ते मजा. चला मित्रांनो, पूर्ण हालात खराब झालाय, पूर्ण बीचमधला पाणी काढून आलो आहे. हालत बघा काय झालंय, म्युन्सिपाल्टीमध्ये कामाला होतं असं वाटलं आता. आणि का आता चालू आहे पोर्टवरती, जस्ट आलो वॉच संपलं लगेच पोर्टवरती. दुष्काळामध्ये बारावा महिना तसा आपली हालत आहे आणि वरून आपला सिम कार्डचा प्रॉब्लेम चालू आहे. तो समोरचा बोलतो मी बंद नाही करणार. कोणी असं काहीतरी आयडिया सांगा की समोरचा तो सिम कार्ड बंद करेल असं. मित्रांनो तुम्ही मला तुमच्या आता मदतीची गरज आहे मित्रांनो, तर कोणीतरी असं सांगा आयडिया की असं करून तो सिम कार्ड बंद करेल आणि मी सिम कार्ड चालू करू शकतो असं. तर मित्रांनो जे जेवलोय वगैरे आणि आम्ही पोर्टवरती बर्थिंग झालो, पण अजूनपर्यंत कार्गो डिस्चार्जिंग नाही स्टार्ट झाला आहे, त्याच्यामुळे आता झोपतोय. कारण आता पुन्हा माझा वॉच चेंज झाला आहे. पहिला तीन ते सहा होता, आता पुन्हा जो माझा स्टार्टिंगचा वॉच होता म्हणजे बारा ते चार, त्या वॉचला मी पुन्हा आलोय. बरं वाटलं त्या वॉचला, कारण त्या वॉचला असला ना रेंज जास्त भेटतो. आणि मित्रांनो जो प्रॉब्लेम चालू आहे मोबाईलचा तो अजूनपर्यंत काय झालेला नाही आहे. तो बघा मोबाईल असाच पडून आहे, कारण घरी नाहीच कॉन्टॅक्ट होत आहे कोणाशीच.
तर काही ना, आता जाऊन झोपतोय डायरेक्ट. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.